सामाजिक कार्यकर्ते आणि जिजाऊ संस्थेच्या निलेश सांबरेंनी टीव्ही नाईन मराठीच्या कार्यालयामध्ये भेट दिली आणि यावेळेला त्यांनी टीव्ही नाईनच्या बाप्पाचं दर्शनही घेतलं आणि त्यानंतर त्यांच्या हस्ते बाप्पाची आरतीही करण्यात आली. दरम्यान त्यांच्या कार्याविषयी त्यांच्याविषयी संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
गणपती बाप्पा मोरयाचा गजर सगळ्या आसमंतात दुमदुमतोय आणि टीव्ही नाईन मराठीच्या ऑफिसमध्ये सुद्धा गणपती बाप्पा विराजमान झालेत. याच गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आज सामाजिक कार्यकर्ते निलेश सांबरे हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत. खरं तर चौदा विद्यांचा अधिपती म्हणजे गणराय, मात्र याच विद्यादानाचं खूप मोठं कार्य करतायत निलेश सांबरे. त्यांच्या भागामध्ये झाडपोली पालघरमध्ये एक खूप स्तुत्य उपक्रम सर आपला चालतो जिजाऊ प्रतिष्ठानच्या माध्यमातून. नेमका हा उपक्रम काय आहे? कारण आम्ही बघितलं, जेव्हा तुमची बातमी बघितली तेव्हा खूप लहान मुलं या शाळांमध्ये वेगवेगळ्या गोष्टी करत होती, कारण शिक्षणाच्या पलीकडे जाऊन या गोष्टी तुम्ही त्यांना शिकवताय.
आपण या देशाचे, भारताचे नागरिक आहोत, त्यामुळे आपलंही कर्तव्य आहे, सरकार करेल तेव्हा करेल, आपणही आपल्याकडे आलेलं जे आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त धन आहे ते समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी गेलं पाहिजे. पालघर हा कुपोषणाचा जिल्हा, विशेषतः आम्ही पाचही जिल्ह्याच्या कोकणच्या काम करतोय, का शैक्षणिक आणि आरोग्याचं काम करतोय. फक्त महिला सक्षमीकरण, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेचं श-, शिक्षण दिलं जातं. आपल्या भागातील बेकारी मिटवण्यासाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देतात, भगिनींना रोजगार उपलब्ध करून दिला जातो. ज्युनियर के जीपासनं तर अगदी बारावीपर्यंत आठ सी बी एस ई शाळा आहेत आपल्या, का ज्या शाळेमध्ये वही पुस्तकासहित कपड्यासहित संपूर्ण मोफत व्यवस्था केलेली आहे. जव्हारमध्ये दोन आहेत, मोखाड्यामध्ये आहेत, शहापूरमध्ये एक आहे, भिवंडीमध्ये एक आणि एक विक्रमगडला झडपोली गावामध्ये. त्याचबरोबर एक हॉस्पिटल आहे स-, संस्थेचं, की जे एकशे तीस खाटाचं रुग्णालय आहे. ठाणा मुंबईच्या ज्या लीलावती किंवा बॉम्बे हॉस्पिटलला जे ऑपरेशन थिएटर असतील अशाच प्रकारचे तीन तीन ऑपरेशन थिएटर आहेत. का अगदी शहरातनं नव्हे तर रत्नागिरीपासनं रुग्ण आपल्या रुग्णालयामध्ये येतात, कुठल्याही प्रकारची फी न देता शंभर टक्के आजार कितीही मोठा असला, अगदी पोटातल्या बाळापासून कॅन्सरपर्यंत, तरी त्याला बरं करण्याचं काम आपली संस्था करते. दिव्यांगांची शाळा आहे त्याच कॅम्पसमध्ये. दिव्यांगांना नुसतं शिक्षण नाही तर त्याबरोबर त्यांना स्वयंरोजगार आणि रोजगार देण्याचं काम आपली जिजाऊ करते. आज स्पर्धा परीक्षेचं शिक्षण घेऊन तीन विद्यार्थी प्रशासनामध्ये विविध पदावरती रुजू झालेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आपल्या झडपोलीच्या प्रांगणामध्ये शिकतात. अगदी नागपूर, अमरावती, बीडपासून प्रत्येक जिल्ह्यातील विद्यार्थी हा स्पर्धा परीक्षेचं शिक्षण घेतोय, का जिथे अगदी राहण्याची, क्लासेसची आणि सर्व जे दिल्ली आणि पुण्याला ज्या नोट्स मिळतात त्या सर्व नोट्सचे अवेलेबल करून दिल्या जातात. त्यामधूनही अगदी आईवडील नसलेला मुलगाही आपल्याकडनं यू पी एस सी झालेला आहे, किंवा जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचा बाळ असताना पती जातात ती त्या विद्यार्थिनीला धीर देऊन तिला अभ्यास करण्याचे पैसे देऊन ती मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकारी पदावर होते. जवळजवळ बारा हजार विद्यार्थी नोकरीला लागलेत. देशामध्ये पहिला प्रयोग आपण झडपोलीच्या सी बी एस ई शाळेमध्ये करतो की नाईनपासून जेई नीटचं शिक्षण देतोय आणि त्यासाठी I I T teacher आपण अहमदाबादवरून झडपोली येथे प्रोव्हाइड केले. त्यामध्येही महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याचे म्हणजे अगदी बारामतीपासून, सिंधुदुर्गापासून, नागपूरपासून विद्यार्थी शिक्षण घेतात. बहुतांशी विद्यार्थी आई वडील नसलेले, वडील नसलेले गोरगरिबाची मुलं, अगदी ऊसतोड मजुराचा मुलगाही आपल्याकडनं एस सी पी झाला. विविध गोरगरिबांची मुलगी, वीटभट्टीवर काम करणाऱ्या दादा आईची मुलगीही आपल्याकडनं पोलीस झाली. असे विद्यार्थी आपल्याकडे येऊन त्यांनी पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिजाऊ त्यांच्याबरोबर असते. महिला सक्षमीकरणाबाबत बघायला गेलं तर अगदी त्यांना अगरबत्ती, शॅम्पू बनवण्यापासून विविध प्रकारच्या क्लासेसची व्यवस्था करून दिली जाते. अगदी जेवण बनवण्याच्या क्लासेसची केली जाते. योगा, त्यांच्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी योगा क्लासेसची निर्मिती करण्यात आलेली आहे. आता काही अनुचित प्रकार वाढत लागल्यानंतर त्यांना स्वतःचे संरक्षण करण्याचे प्रशिक्षण जिजाऊमार्फत दिलं जात आहे, की जेणेकरून आपल्याला आपली ताई सक्षम झाली पाहिजे, संपूर्ण कुटुंब सक्षम झालं पाहिजे, त्या दृष्टीने जिजाऊ काम करते. यासाठी कुठल्याही वर्गण्या देणग्या न घेता आपण व्यवसायातून कमवलेला पैसा जो आहे हा अतिरिक्त पैसा आहे, हा आपल्या समाजासाठी वापरला पाहिजे. तिथे जात धर्म या पलीकडे जाऊन जिजाऊ काम करते. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेलं, बाबासाहेबांना अभिप्रेत असलेलं स्वतंत्र देण्याचं काम करते जिजाऊ.
ह्या ज्या वंचित आणि आदिवासी घटकांसाठी तुम्ही काम करताय ते नक्कीच स्तुत्य आहे, मात्र समाजाला काय आवाहन कराल?
समाजाला इतकंच आवाहन करेन की जगज्जेता जे राजे होऊन गेले त्यांनी जाताना काही घेऊन गेलं नाही, त्यामुळे संपत्तीचा संग्रह संग्रहित करण्यापेक्षा दुसऱ्या दहा पिढ्या जगण्यासाठी किंवा त्या आळशी बनवण्यापेक्षा जो आलेला पैसा आहे, मेहनतीने आलेला पैसा आहे, तो समाजाच्या आरोग्य शिक्षणासाठी, महिला सक्षमीकरणासाठी, गोरगरिबांची मुलं शिक्षणासाठी आणि गोरगरिबांच्या आरोग्यासाठी खर्च करावा. कारण जाताना आपण काही घेऊन जात नसतो, जसं येताना घेऊन जात नाही, त्यामुळे त्याचा उपयोग नक्कीच चांगला झाला पाहिजे, एवढीच अपेक्षा करतो. सर्व उद्योगधंदेवाले असतील किंवा आमचे राजकारणी बांधव असतील त्यांना विनंती करतो.
नक्कीच निलेशजी, झाडपोलीमध्ये तुमचा हा उपक्रम सुरूच आहे, तो असाच फैलावत जावो आणि गणराय तुम्हाला तुमचं कार्य करण्यासाठी आणखी बळ देवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. Manashree Pathak, T V nine Marathi.